तुझे पाच दाखव, काय आहेत ते.
1, 2, 3, 4, 5.
तुझे पाच दाखव, काय आहेत ते.
माझे 1, 2, 3, 4, 5.
पाच. तुझे काय आहेत? खडे आहेत. हां, दाखव.
1, 2, 3, 4, 5.
पाच. तुझे पण पाच आहेत, बोटं पण पाच आहेत, बरोबर आहे? हां, तुझे काय आहेत मोजून दाखव रे.
1, 2, 3, 4, 5.
हां, तुझे काय आहेत? पानं आहेत, बरोबर आहे? हां.
1, 2, 3.
तुझे काय आहेत?
पानं.
पानं आहेत. तुझे पानं मोजून दाखव.
1, 2, 3.
बोट ठेवून मोजून दाखव ना त्याच्यावर.
1.
अरे, तुझे बोटं ठेवून मोजून दाखव ना.
1, 2, 3, 4, 5.
पाच. आता मला सगळ्यांनी काय करा माहीत आहे का? तुमच्या उजव्या हाताचे पाच बोटं दाखवून दाखवा मला सगळ्यांनी. Yes, okay.